नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar तालुक्यातील शेजवा येथील बाळासाहेब ठाकरे विद्यालयात छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती व जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक डी एस पाटील यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पाटील यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग व रयतेसाठी केलेल्या कार्याविषयी माहिती दिली. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थ्यांसमोर अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. शहादा येथील एका रुग्णालयातून चोरट्याने मोबाईल चोरी करून नेला. याबाबत शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद पटले हे रुग्णालयात आले असता त्यांची नजर चुकवून चोरट्याने मोबाईल लांबविला. याबाबत त्यांनी फिर्याद दिल्याने चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भर पावसाळ्यात नंदुरबार वासियांना दोन दिवसाआड पाणी मिळत आहे. वास्तविक विरचक प्रकल्पात निम्म्यापेक्षा अधिक अर्थात चोपन्न टक्के पाणीसाठा आहे. शिवण नदी देखील प्रवाही झाल्याने आष्टे पंपिंग स्टेशनवरून पाणी पुरवठा होऊ शकतो अशी स्थिती आहे. असे असताना पूर्वीप्रमाणेच एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची मागणी होत असल्याने पालिकेकडून तसे नियोजन सुरू करण्यात आले आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात पूर्वीप्रमाणेच एक दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात गुरुवारी पावसाने विश्रांती घेतल्याचे चित्र होते. पाऊस थांबताच शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली असून आणखी दोन दिवस पाऊस न आल्यास पेरणीचा टक्का वाढण्याची अपेक्षा आहे. यंदा आतापर्यंत बावीस टक्के क्षेत्रात पेरण्या झाल्या आहेत. आता पुरेसा पाऊस झाल्याने महिनाअखेर पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक क्षेत्रात पेरण्या होतील अशी शक्यता आहे. अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत पडकी व गडकी झालेली असून गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वर्ग खोल्यांमध्ये व आवारात पाणी साचलेले असून मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. पालकांनी तक्रार केल्यानंतर शिक्षण विभाग जागे झाले असून ग्रामपंचायत समाज मंदिरात तात्पुरती मुलांची सोय करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.